नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. छोट्या व्यापाऱ्यांसाठी प्राप्तिकर नियमात बदल, भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरुद्धची लढाई सुरूच राहणार, अरुण जेटली. आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण पावलांचे सरकारचे संकेत. भारत आणि किर्गिझस्तानमध्ये 6 करारांवर स्वाक्षऱ्या. अफगाणिस्तानातील अस्थिरता संपवण्यासाठी दहशतवाद्यांना मिळणाऱ्या आश्रयाची आंतरराष्ट्रीय समुदायानं तातडीनं दखल घेण्याची गरज भारताकडून व्यक्त. तुर्कस्तानात अंकारा इथं रशियन राजदूताची हत्या, अमेरिकी दूतावासाबाहेरही गोळीबार. आणि चेन्नई कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडची फलंदाजी गडगडली. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. विमुद्रीकरणासाठी रिझर्व्ह बँकेनं पूर्ण तयारी केली होती. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांविरुद्धची लढाई पुढेही सुरूच राहणार असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. 30 डिसेंबर नंतरही पुरेल एवढा पुरेसा चलनसाठा असल्याचं त्यांनी सांगितलं. बेकायदेशीर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देशही बँकांना दिले असल्याचं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाचा निर्णय घोषित होऊन 42 दिवस झाले असून नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. छोट्या व्यापाऱ्यांसाठी प्राप्तिकर नियमात बदलांबाबतही ते बोलले. 8% ऐवजी 6% उत्पन्नावरच कर भरावा लागेल असं त्यांनी सांगितलं. बँकांमध्ये 500 तसंच 1000 रुपयांच्या रद्द झालेल्या जुन्या नोटांबरोबरच 2005 सालापूर्वीच्या नोटा जमा करायला रिझर्व्ह बँकेनं परवानगी दिली आहे. या नोटा बँकांनी स्वीकाराव्यात असंही बँकेनं स्पष्ट केलं आहे. मात्र या नोटांच्या बदल्यात नवीन नोटा मिळणार नाहीत असंही रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. कारण या 2005 पूर्वीच्या नोटा केवळ रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयातच बदलून घेण्याची परवानगी आहे. दरम्यान नाशिक शहरात काल 2 वेगवेगळ्या ठिकाणी छापे घालून पोलिसांनी 30 लाख रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या. या सर्व नोटा 2000 रुपयांच्या आहेत. पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलं आहे. ठाणे शहरातही पोलिसांनी 23 लाख रुपये किमतीच्या 2000च्या नोटा जप्त केल्या. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. उत्तर प्रदेशात मिरत इथं सिंचन विभागातल्या अधिकाऱ्याच्या लॉकरमधून 2.5 कोटी रुपये रोख आणि 30 किलो चांदी पोलिसांनी जप्त केली. RK Jain असं या अधिकाऱ्याचं नाव असून त्याच्या घरातही 22 लाख रुपये सापडले आहेत.
आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण पावलांचे संकेत आज सरकारनं दिले. नवी दिल्ली इथं आज भारतीय रेल्वेतल्या लेखा सुधारणांबाबत झालेल्या राष्ट्रीय चर्चासत्रात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी हे संकेत दिले. लोकानुनयापेक्षा यंत्रणेतल्या सुधारणांना महत्त्व देण्याचं सरकारनं ठरवलं आहे. सध्याचं जग स्पर्धेचं असून रेल्वेनं त्यानुरूप सुधारणा केल्या पाहिजेत, असं जेटली म्हणाले. चर्चासत्रात रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांचं भाषण झालं. पारदर्शक लेखापरीक्षणामुळे रेल्वेच्या नफ्यात वाढ होईल तसंच रेल्वेच्या कार्यक्षमतेत वाढ होईल, असं प्रभू यांनी सांगितलं.
We decided to change the entire discourse on what is accounting reform. And we said from cost, from bookkeeping, we move on to something different. Integrate costing, management accounting, management information system and bookkeeping into rolled into one. So this particular system is, though an accounting system, is not a bookkeeping system. It is accounting for all the resources that the railway has, including human resource, and accountability, which is actually accounting should be for accountability.
Bharat आणि किर्गिझस्तान यांच्यात आज पर्यटन, कृषी आणि युवा विकास याबाबतच्या 6 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि किर्गिझस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव यांच्यात आज नवी दिल्ली इथं चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. किर्गिझस्तान हा भारतासाठी महत्त्वाचा देश असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. दोन्ही नेत्यांमध्ये दहशतवादावर चर्चा झाली तसंच गुंतवणूक वाढवण्याचा निर्णय घेतला असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. त्याचप्रमाणे आरोग्य, खाण, ऊर्जा आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातही सहकार्य वृद्धिंगत करण्याचा निर्णय दोन्ही देशांनी घेतला असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. किर्गिझस्तानचे राष्ट्रपती 4 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. किर्गिझस्तानचे राष्ट्रपती प्रथमच भारताला भेट देत आहेत. अफगाणिस्तानात कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करायची असेल तर तालिबान आणि अल कायदाला बाहेरून इतर दहशतवादी संघटनांकडून मिळणारी मदत आणि शेजारच्या देशात मिळणाऱ्या आश्रयाची तातडीनं गंभीर दखल घेतली पाहिजे, असं भारतानं म्हटलं आहे.
अफगाणिस्तानमधल्या परिस्थितीबाबत संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताचे संयुक्त राष्ट्रातले राजदूत सय्यद अकबरुद्दीन यांनी पाकिस्तानचं नाव न घेता हे प्रतिपादन केलं. एकीकडे आंतरराष्ट्रीय समुदाय अफगाणिस्तानात संस्था, पायाभूत सुविधांची पुनर्बांधणी करत आहे, तर दुसरीकडे दहशतवादी तिथल्या शाळा, मशिदी आणि धार्मिक कार्यक्रमांना लक्ष्य करत आहेत. अफगाणी नागरिक आणि सुरक्षा रक्षकांचा यात बळी जात असून ही संख्या दिवसेंदिवस वाढतच असल्याचं अकबरुद्दीन यांनी सांगितलं. याबाबत आंतरराष्ट्रीय समुदायानं अंतर्मुख होऊन आपल्या दृष्टिकोनात बदल करून त्यानुरूप कारवाईत बदल केले पाहिजेत, असंही अकबरुद्दीन म्हणाले. तुर्कस्तानात अंकारा इथं काल रशियन राजदूत आंद्रे कार्लोव यांची हत्या करण्यात आली. एका प्रदर्शनात कार्लोव भाषण करण्याच्या तयारीत असताना त्यांच्यावर गोळीबार झाला, त्यात ते जखमी झाले. त्यांना रुग्णालयात नेलं असता त्यांचं निधन झाल्याचं जाहीर करण्यात आलं. हल्लेखोराला ताब्यात घेण्यात आलं आहे. या हत्येचा संयुक्त राष्ट्र आणि अमेरिकेसह जगभरातून निषेध होत आहे. संयुक्त राष्ट्र संघाचे महासचिव बान की मून यांनी हा अविचारी दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलं आहे. अमेरिकेचे निर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही हल्ल्याचा निषेध केला आहे. रशिया आणि तुर्कस्तानच्या परस्पर संबंधांवर झालेला हा हल्ला आहे, असं पुतीन यांनी म्हटलं आहे. दरम्यान अंकारा इथल्या अमेरिकी दूतावासाबाहेरही एका व्यक्तीनं पहाटे गोळीबार केला. गोळीबारात कोणीही जखमी झालेलं नाही, तसंच संबंधित व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं आहे, अशी माहिती अमेरिकन दूतावासानं दिली. खबरदारीचा उपाय म्हणून अमेरिकेनं तुर्कस्तानातले दूतावास आज बंद ठेवले आहेत. देशाचे 44वे नवे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंह खेहर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासंबंधीची अधिसूचना काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी जारी केली. विद्यमान सरन्यायाधीश TS Thakur यांचा कार्यकाल 3 जानेवारी 2017 रोजी संपत असून 4 जानेवारीला खेहर या पदाची शपथ ग्रहण करणार आहेत. जगदीश सिंह यांनी अनेक घटनापीठांचे प्रमुख न्यायमूर्ती म्हणून काम केलं आहे. सहारा समूहाचे प्रमुख सुब्रतो राय यांच्या विरोधात खेहर यांनी दिलेला निकाल विशेष गाजला आणि सामान्य जनतेला सहाराच्या 2 कंपन्यांमध्ये गुंतवलेले पैसे परत मिळू शकले. 10 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या आयकरदात्यांची माहिती आयकर विभाग लवकरच पेट्रोलियम मंत्रालयाकडे देणार आहे. या करदात्यांना घरगुती गॅसवर दिलं जाणारं अनुदान रद्द करण्याचा पेट्रोलियम मंत्रालयाचा विचार आहे. या करदात्यांची पॅन कार्ड नंबर, जन्मतारीख, दूरध्वनी क्रमांक आणि इतर संपूर्ण माहिती पेट्रोलियम मंत्रालयाला मिळणार आहे. गरज नसलेल्या नागरिकांनी स्वेच्छेनं अनुदान घेऊ नये आणि बाजारभावानंच घरगुती गॅस खरेदी करावा, असं आवाहन केंद्र सरकारनं याआधीच केलं आहे.
राज्यातली 400 रेल्वे स्थानकं 2018 पर्यंत वायफाय सुविधेनं सुसज्ज करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी रेल्वे, गुगल इंडिया, MTNL आणि BSNL आदी यंत्रणांनी सर्वंकष आराखडा तयार करावा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत दिले. रेल्वे स्थानकांवर वायफाय सुविधा देण्याच्या कामांचा आढावा घेण्यासाठी काल मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. यासाठी स्वतंत्र समिती स्थापन करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जाज्वल्य राष्ट्रभक्ती आणि स्फूर्ती देणारं काव्य आणि साहित्यामुळे अनेक स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले. त्यांचे विचार अजूनही प्रेरणादायी आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल पुण्यात स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाच्या नूतनीकरण आणि उद्घाटन समारंभानंतर बोलत होते. पालकमंत्री गिरीश बापट, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, महापौर प्रशांत जगताप आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात राणी लक्ष्मीबाई मुलींच्या सैनिकी शाळेतील विद्यार्थिनींनी पथसंचलन केलं आणि मुख्यमंत्र्यांना मानवंदना दिली. या सभागृहात अद्ययावत अध्ययन केंद्र आणि ग्रंथालय असून सावरकरांवरील साहित्य उपलब्ध करून देण्यात आलं आहे. सावरकरांवर तयार करण्यात आलेली 15 मिनिटांची लघुचित्रफीत स्मारकाला भेट देणाऱ्यांना दाखवण्यात येईल. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक असून न्यायालयात ही लढाई निश्चितपणे जिंकू असा विश्वास मराठा सुराज्य संघाचे संस्थापक प्रणय सावंत यांनी शेगाव इथं आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. मराठा समाजाचा ॲट्रॉसिटी कायद्याला विरोध नसून या कायद्यामुळे कोणावरही अन्याय होऊ नये हीच भूमिका मराठा मोर्चाची आहे, असंही सावंत यांनी यावेळी स्पष्ट केलं. बहुजन क्रांती मोर्चाच्या आंदोलनालाही मराठा सुराज्य संघाचा पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
जळगाव इथं संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त महापालिकेच्या वतीनं महास्वच्छता अभियानाचं आज आयोजन करण्यात आलं आहे. या अभियानाचं उद्घाटन महापौर नितीन लड्ढा यांच्या हस्ते झालं. जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल यावेळी उपस्थित होत्या. आज सकाळी सुरू झालेल्या या अभियानाची सुरुवात संत गाडगेबाबा उद्यानापासून करण्यात आली. या महास्वच्छता अभियानात 137 संस्थांचे 10,000 सदस्य तसंच महापालिका आणि विविध शासकीय कार्यालयांचे कर्मचारी आणि हजारो नागरिक तसंच विद्यार्थी यांनी सहभाग घेतला आहे. पुण्यात भरलेल्या कोथरूड सांस्कृतिक महोत्सव 2016ची सांगता काल झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून कोथरूडची नवी ओळख निर्माण होत आहे. या महोत्सवातून सामाजिक बांधिलकीही जपली जात आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गायक महेश काळे यांना संस्कृती कला पुरस्कार 2016 यावेळी गौरवण्यात आलं. आपला प्रभाग स्मार्ट प्रभाग या मोबाईल ॲपचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. महोत्सवाचे संयोजक मुरलीधर मोहोळ यांनी हा सांस्कृतिक महोत्सव भरवण्यामागची भूमिका सांगितली. पालकमंत्री गिरीश बापट, खासदार अनिल शिरोळे, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागातल्या महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहावं असं आवाहन खासदार प्रतापराव जाधव यांनी केलं. बुलडाणा जिल्हा परिषदेच्या वतीनं बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन जाधव यांच्या हस्ते काल झालं. बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी आणि या वस्तूंची नागरिकांना माहिती व्हावी यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. बचत गटांना कायमस्वरूपी बाजारपेठ, सक्षमीकरण, शासकीय योजनांचा लाभ द्यावा तसंच शासकीय कार्यालयांमध्ये लागणारं साहित्य बचत गटांकडून खरेदी करावं अशा सूचना जाधव यांनी यावेळी केल्या. हे प्रदर्शन 23 डिसेंबरपर्यंत सुरू राहील.
राज्यात गेल्या 6 महिन्यात सुमारे 50% परदेशी गुंतवणूक झाली असून राज्यात औद्योगिक क्षेत्रात होत असलेल्या विकासामुळे महाराष्ट्र राज्य हे एक शक्तिशाली राज्य म्हणून पुढे येत आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं. राज्यासोबत आर्थिक संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं मुंबईत फिक्की आणि कोरिया ट्रेड इन्व्हेस्टमेंट प्रमोशन एजन्सीनं आयोजित केलेल्या कोरियन एक्स्पो या 3 दिवसीय प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. राज्य विकासाच्या दृष्टीनं पावलं उचलत असून औरंगाबाद हे राज्यातलं पहिलं औद्योगिक केंद्र म्हणून पुढे येत आहे, असंही त्यांनी सांगितलं. औरंगाबाद राष्ट्रीय विमानतळाचं आंतरराष्ट्रीय विमानतळात रूपांतर करण्यात येईल, असंही देसाई म्हणाले. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरचं काम प्रगतीपथावर सुरू असून पुण्याजवळ औद्योगिक पार्क उभारण्यात येणार असल्याचं देसाई यांनी यावेळी सांगितलं. समाजातील अंधश्रद्धा आणि चुकीच्या प्रथांवर आपल्या कीर्तनातून घणाघाती प्रहार करणाऱ्या, स्वतःच्या कृतीतून स्वच्छतेचं महत्त्व बहुजन समाजाला पटवून सांगणाऱ्या संत गाडगेबाबांचा आज स्मृतिदिन.
संत गाडगेबाबांचं मूळ नाव डेबुजी झिंगराजी जाणोलकर. अमरावती जिल्ह्यातल्या शेडगाव इथं त्यांचा जन्म झाला. स्वच्छतेला ते प्रतिपरमेश्वर मानत आणि म्हणूनच एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात गाडगं घेऊन ते गावागावात हिंडले. बाबांचं कीर्तन म्हणजे लोकसंवादाचं एक उत्तम उदाहरण. अशिक्षित आणि अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकलेल्या लोकांना आपल्या कीर्तनातून त्यांनी मानवतेचा संदेश दिला. दारूमुळे संसाराची स्वतःची होणारी वाताहत, अशिक्षितपणामुळे ओढवणारी दैन्यावस्था त्यांनी कीर्तनाद्वारे लोकांसमोर मांडली. कोंबडी बकरी बळी देऊन देव कधीही प्रसन्न होणार नाही. कष्ट केल्याशिवाय, योग्य शिक्षण घेतल्याशिवाय समाजात शहाणं म्हणून जगता येणार नाही. देव मंदिरात नाही तर जित्या जागत्या माणसांमध्ये आहे, असे मौलिक विचार त्यांनी अशिक्षित समाजापुढे मांडले आणि त्याकरता संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यांच्या कीर्तनामुळे, समाज प्रबोधनामुळे धनिकांकडून मिळणाऱ्या पैशातील कपर्दिकही स्वतःकरता न घेता त्यातून त्यांनी नाशिक, पंढरपूर, पुणे, आळंदी इथे विविध शैक्षणिक संस्था, धर्मशाळा, दवाखाने आणि मुक्या प्राण्यांकरता निवारे बांधले. साधी राहणी, कठोर परिश्रम आणि गरिबांची निस्वार्थी सेवा गाडगेबाबांनी आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत केली. 20 डिसेंबर 1956 रोजी या थोर समाजसुधारक संताचं निधन झालं.
पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ खो खो स्पर्धेचं उद्घाटन परभणीच्या जामकर महिला विद्यालयाच्या क्रीडांगणावर काल झालं. स्पर्धेच्या यजमानपदाचा मान यंदा नांदेड विद्यापीठाला मिळाला आहे. क्रीडा ज्योत प्रज्वलित करून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी स्पर्धेचं उद्घाटन केलं. या स्पर्धेत महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गोवा, गुजरात, राजस्थान या राज्यांमधल्या 52 विद्यापीठांचे संघ सहभागी झाले आहेत. बाद आणि साखळी पद्धतीनं खो खो स्पर्धा होत असून स्पर्धेसाठी राज्यात प्रथमच मॅट वापरण्यात येत आहे. स्पर्धेत 518 खेळाडू सहभागी झाले असून 30 पंचांची नियुक्ती करण्यात आली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या स्पर्धांचा समारोप गुरुवारी होणार आहे. राज्यात ठिकठिकाणी वर्षभर विविध यात्रा होत असतात. मात्र विविध वस्तूंचे स्टॉल्स, मनोरंजनाची साधनं याबरोबरच घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा यात्रेचं वेगळंच वैशिष्ट्य आहे.
नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेडा इथं दरवर्षी एकमुखी दत्ताची 15 दिवसांची यात्रा भरते. शेतकरी वर्गासाठी वर्षभराची शेती आणि संसारोपयोगी साहित्य खरेदी, मनोरंजनाची साधनं तसंच खाद्यपदार्थांसाठी ही यात्रा प्रसिद्ध आहेच. मात्र घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी देशभरात या यात्रेची ख्याती आहे. या ठिकाणी घोडेस्वारीच्या साहित्यांचीही मोठी विक्री होते. घोड्यांच्या व्यवसायात इथं दरवर्षी कोटींची उलाढाल होते. पारंपरिक पद्धतीनं भरत असलेल्या या यात्रेला राज्याचे पर्यटन विकास मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रयत्नातून चेतक फेस्टिवलचं स्वरूप आलं आहे. राज्य शासनाच्या पर्यटन विभागाकडून या महोत्सवासाठी भरघोस निधी देखील मिळाला आहे. तसंच देशविदेशातून येणाऱ्या पर्यटकांसाठी न्याहारी आणि निवासी योजनाही राबवण्यात आली आहे.
महाराष्ट्रामध्ये पर्यटन विभागामध्ये फार मोठी आपल्याला संधी आहे आणि प्रत्येक संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मागासलेला आमचा आदिवासी जिल्ह्यामध्ये घोड्याचा महोत्सव होतो, होलीचा महोत्सव होतो, या दोघंही महोत्सवांना कॅश करणं, विश्वासमोर महाराष्ट्रासमोर आणणं आणि देशातल्या लोकांना याच्यासमोर ही माहिती देणं हे अत्यंत गरजेचं होतं. पर्यटन विभागाने भरीव अशी निधी दिलेली आणि याला मार्केटिंग करण्याचा देशभरामध्ये प्रयत्न केलेला आहे.
चेतक फेस्टिवल अंतर्गत अश्वसौंदर्य, अश्वनृत्य, अश्वदौड अशा स्पर्धा, अश्वप्रदर्शन यासारखे अनेक उपक्रम राबवले जात आहेत. स्पर्धांमध्ये यशस्वी अश्वमालकांना गौरवण्यात येतं. चलनी नोटांचा तुटवडा भासू नये यासाठी घोडे बाजारात खरेदी विक्रीसाठी सेंट्रल बँक ऑफ इंडियानं ठिकठिकाणी स्वाईप मशीन ठेवले आहेत. बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या साहित्याचं आणि पदार्थांचं प्रदर्शन आणि विक्रीही या ठिकाणी होते. आदिवासी भागातल्या या यात्रेला राज्य शासनाच्या मदतीमुळे महोत्सवाचं स्वरूप प्राप्त झाल्यानं इथल्या स्थानिकांना रोजगारही उपलब्ध झाला आहे.
अशा प्रकारच्या विविध उपक्रमातून या भागाचा विकास व्हायला मदतच होणार आहे.
गोदी कामगारांचे ज्येष्ठ नेते श्रीकृष्ण रामचंद्र उर्फ SR Kulkarni यांचं काल मुंबईत निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. कुलकर्णी यांनी वयाच्या 15व्या वर्षी साने गुरुजींच्या नेतृत्वाखाली भारत छोडो आंदोलनात सहभाग घेतला. त्यांनी 9 महिन्यांचा तुरुंगवासही भोगला. 1946 साली मुंबई गोदीतल्या कामगार चळवळीत त्यांनी प्रवेश केला आणि आजपर्यंत त्यांनी गोदी आणि बंदर कामगारांचं अखिल भारतीय स्तरावर यशस्वी नेतृत्व केलं. 1958 पासून 2014 पर्यंत मुंबई पोर्ट ट्रस्टच्या विश्वस्त मंडळावर त्यांनी सलग बिनविरोध पद भूषवलं. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. कुलकर्णी यांच्या पार्थिवावर आज दुपारी चंदनवाडी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. उत्तर भारतातल्या गडद धुक्यामुळे रेल्वेनं 15 जानेवारीपर्यंत 78 रेल्वेगाड्या रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. रेल्वे मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी नीरज शर्मा यांनी ही माहिती दिली. गेले काही दिवस धुक्यामुळे जवळपास 100 गाड्या रोजच उशिरानं धावत आहेत, तर काही गाड्या रद्द कराव्या लागल्या आहेत. यावर्षी धुकं सुरुवातीपासूनच जास्त आहे, त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं शर्मा यांनी सांगितलं. आता राज्यातल्या हवामानाविषयी. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहिलं. विदर्भात अनेक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा 3 ते 5 अंश सेल्सिअसनं कमी नोंदलं गेलं. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमानात घट दिसून आली. राज्यात येत्या 5 दिवसात किमान तापमान हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसनं कमी होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. विदर्भात येत्या 2 दिवसात तुरळक ठिकाणी थंडीची लाट राहील. येत्या 36 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं असेल असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. क्रीडावृत्तामध्ये बातमी क्रिकेटची. चेन्नई इथं सुरू असलेल्या 5व्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताच्या रवींद्र जडेजाच्या फिरकी माऱ्यापुढे इंग्लंडच्या फलंदाजांचा निभाव लागला नाही. आजच्या 5व्या दिवसाचा खेळ सुरू झाल्यानंतर इंग्लंडच्या फलंदाजांनी खेळाला सावध सुरुवात करत उपाहारापर्यंत 100 धावा पूर्ण केल्या. मात्र उपाहारानंतर पहिल्या फळीतले भरवशाचे फलंदाज पटापट बाद झाले. कर्णधार एलिस्टर कुक 49 तर जेनिंग्स 54 आणि त्यानंतर जो रूटला अवघ्या 6 धावांवर जडेजानं तंबूत धाडलं. त्या पाठोपाठ बेअरस्टोला ईशांत शर्मानं झेलबाद केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 5 बाद 192 धावा झाल्या होत्या. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. छोट्या व्यापाऱ्यांसाठी प्राप्तिकर नियमात बदल, भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरुद्धची लढाई सुरूच राहणार, अरुण जेटली. आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण पावलांचे सरकारचे संकेत. भारत आणि किर्गिझस्तानमध्ये 6 करारांवर स्वाक्षऱ्या.
अफगाणिस्तानातली अस्थिरता संपवण्यासाठी दहशतवाद्यांना मिळणाऱ्या आश्रयाची आंतरराष्ट्रीय समुदायानं तातडीनं दखल घेण्याची गरज भारताकडून व्यक्त. तुर्कस्तानात अंकारा इथं रशियन राजदूताची हत्या, अमेरिकी दूतावासाबाहेरही गोळीबार. आणि चेन्नई कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडची फलंदाजी गडगडली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.